जिल्ह्याच्या अगदी नजीक असलेलं शहर या नावाचं गाव त्या गावामध्ये एक विशेष दुकान त्यांच्याकडे संपूर्ण उपलब्ध आहे अशा दुकानात आपण आहे आणि विशेष बाब म्हणजे मराठवाड्यामध्ये एकमेव दुकान असणार कारण या ठिकाणी एकाच छताखाली तुम्हाला सगळं काही बघायला मिळेल दुकानाचे ओनर दुकानाचे मालक आपल्यासोबत आहे आपण संपूर्ण चर्चा करूया आणि ज्यांना कोणाला जनावरांसाठी खाद्य हवं आहे त्यांनी त्यांच्याशी संपर्क करा मी नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये आणि डिस्प्लेवरती तुम्हाला त्यांचा नंबर मेन्शन करतो तर आपण सविस्तर खाद्याविषयी आणि जे बैलाचं साज आहे त्याच्याविषयी त्यांच्याकडनं जाणून घेऊ दादा नमस्कार नमस्कार सर प्रथम तुमचं नाव सांगा सायनाथ संतोष पोस्ट आ, ताजी छत्रपती संभाजीनगर या दुकानावरती येण्याचा जो रस्ता आहे कोणत्या रस्त्याने शेतकऱ्याला किंवा बैल मालकाला येण्यासिथं सोपं घडल असं सोपं घडल असा रस्ता सांगा आपला जाधव मंडी नवीन मोंडा तिथून सरळ पूर्वेला एक आपलं सात किलोमीटर अंतरावर आपलं दुकान आहे बर तुमच्याकडे कोणतं कोणतं खाद्य उपलब्ध होतं सध्या माझ्याकडे बुलेट राजा आहे हिंद केसरी आहे स्पीड किंग आहे उडी पुन्हा आपल्याला बैलांसाठी बदाम काजू अंजीर सरसो तेल गोळे किती वर्ष झाले कोण तुम्हाला जवळपास साधारण एक वर्ष होत होताल मला आता आणि याच्या अगोदर म्हणजे हा व्यवसाय का सुचला कसा सुचला तुम्हाला हा व्यवसाय पहिले माझं इथं कापड दुकान होत बर कापड दुकानातून घरी पहिल्यापासून सनी बैलगाड्याचा छंद आहे फार आजोबा पासून आधी आपल्याकडे म्हणजे बैल मालकच आहे हो बैल मालकच त्यामुळे इथं आसपास ही दुकान जिल्ह्यात नव्हती आपल्या कुठं तर असा एक विचार केला बसलो विचार केला बाबा आपल्याला खाद्यानासाठी खूप दूर जावं लागतं तुम्ही कुठून उपलब्ध करायचे मागवता याच्या पहिले बाहेर असेल शरीतीला सांगायचं खाद्य आहे आणि युट्यूबला बघता बघता असं जबा हे खाद्य भेटतात त्या हिशोबाने आपण स्वतःच विचार केला जाऊ तर काहीतरी चालू करू इथं किती पैसे इन्व्हेस्टमेंट केले मग तुम्ही आता सर्वसाधारण एक सात आठ लाख रुपये सात आठ लाख रुपयात व्यवसायाच हो बाकी तुमच्याकडे आल्यानंतर एक रेटमध्ये दरामध्ये बराच फरक वाटला बाहेरच्या दरामध्ये आणि तुमच्या दरात फरक आहे तुमच्याकडं मिळणारे जे खाद्य कमी दराचं आहे काय क्वालिटी लो आहे की तुमचा भाव वेगळा आहे काही क्वालिटी दुसऱ्यांपेक्षा आपल्याकडे एक, एक, एक नंबर भेटणार ते पण फक्त आपल्याला माहितीये बैला सर्वांचे काय हाल आहे आपण सर्व काही शेतकरी वर्गातले बैलगाडा मला की पूर्ण असं काही थोडे लोक उच्च दर्जाचे त्यामुळे आपल्या शेतकरी कोण काही जास्त कमावायची त्यांना कमीत कमी रेट मध्ये चांगलं चांगलं कसं आपण पुरवलं जाईल याकडे आपलं प्रथम प्राधान्य असतं बर खाद्य कोणतं कोणतं म्हटलं तुम्ही बुलेट राजा त्याच्यानंतर हिंद केसरी प्रेक्षकांना दाखवा चला मित्रांनो एकाच काजू बदाम बुलट राजा असे बरेचसे खाद्य त्यांच्याकडे उपलब्ध आहेत हे जे आहेत आपले बदाम एक नंबर क्वालिटीचे बदाम स्पेशल पॅन्ट गुजरातून आणले जाते आपल्याकडे याचा भाव सांगा ना बदामाचा बदामाचा हा साडेपाचशे रुपये किलो मार्केट मध्ये तुम्ही हेच बदाम घ्यायला असाल दुकानदाराकडून तुम्हाला साडेसातशे आठशे रुपये किलो हे बदाम भेटतील आणि आपली शेंगदाणा पेंट एक नंबर क्वालिटी ही स्पेशल आपल्या बैलगाड्या मालकांसाठी गुजरातून आणतो आपण हा, हा माल बर शंगणारा पेन काय किलो हे पंच्याहत्तर रुपये किलो पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये त्याच्यानंतर हा बुलेट राजा आ, बुलेट राजाचं नेमकं वैशिष्ट्य सांगा त्या सा। बुलेट राजाच वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे याच्यात बैलाची सफळता वाढते जे तुमच्या बैलाची चरबी म्हणतो आपण बैला या खाद्यानं बैल जाम होत नाही सांगायचं कारण बैलाची गती वाढते बैलाची सफळता वाढते फायदे त्याच्यानंतर हा उडी दाळ डाळ जे आपण दाखवतो दाखवतोय एक नंबर क्वालिटीचे आणि जे इतर दुकानदार विकत आहे ना ते मिक्स माल करून सण विकत आहे इतर दुकानदार प्युअर उडद दाळ आपल्याकडे हा हिंद केसरी काय वैशिष्ट्य वैशिष्ट्य म्हणजे मक्का आहे मक्का याच्यात उकडून सनी मक्का टाकलेली पूर्ण बुलेट राजामध्ये येत बडून सनी मक्का टाकलेली आहे आणि याच्यात उकडून सीनी दोन्ही कंपनी अलग अलग असल्यामुळे दोन्हीचे बेस्ट कोणतं तुमचं माहिती बेस्ट मी तर दोन्हीला पण प्राधान्य देणार माझ्याकडे हो काय काय मिक्स आहे बरं याच्यात जवळपास दहा ते बारा कड धान्य मिक्स पूर्ण डाळीचे प्रकार एनर्जी बुस्टर झालं सप्लिमेंट झालं बुलेट पण पण दोन्ही मध्ये भेटणार तुम्हाला गोळाची कॉफी झाली हिंद केसरीची जी बॅग आहे किती किलोची आणि किती रुपये दर आहे तिचा चाळीस किलोची बॅग आहे ती एकवीसशे रुपयाला आपण विकतो इथं आणि हे बुलट राजा राजा दोन हजार पन्नास ला त्याच्यावर एक बकेट फ्री चाळीस किलोची बकेट जी दिसती ना हा बुलेट राजा पण चाळीस किलो ही हो, बकेट फ्री आहे बुलेट राजावरती कंपनीने दिलेली आहे हो कंपनी पण आलेली आहे बॅगेवरती फ्री आणि उडद डाळ उडद डाळ ही उडद डाळ आहे तेराशे पन्नास ला तीस किलोचा कट्टा आहे हा तीस किलोचा कट्टा तेराशे तेरा पन्नास ला त्याच्यानंतर स्पीड किंग आपल्याकडं खाद्य आहे नेमकं ते पण असंच मिश्रित खाद्य आहे स्पीड बर गाडीचे चाक पण बघायला मिळतो गाडीचे चाक पण बघायला आहे त्याचे सांगा नाही तीन हजार रुपयाला जोडी विकतोय आपण तीन हजार रुपयाला हो जोडी लोखंडी लोखंडी चाक आहे पर्यंत चाक जोड गेले आपले बरं हो आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर याच्या व्यतिरिक्त काय काय अजून साज भरपूर दिसतो साज भरपूर आहे आपल्याकडं सातारा साज आहे पूर्ण थोडं दाखवा ना साज प्रेक्षकांना दाखवा हे जे आपण मोरकी त्याच्यामध्ये हे पण मोरकीच प्रकार आहे ही कपिलाची मोरकी बर हो हा पूर्ण मोरकीचीच प्रकार आहे हा इकडं येसन इकडं चाबोक इकडं वरती निकाबे इकडं दोर याच्या व्यतिरिक्त काय अजून याच्या व्यतिरिक्त जे बैलगाड्या मालकांसाठी लागेल ते पूर्ण आपण त्यांना अवेलेबल करून देणार एखाद्या दिवशी समजा आपल्याकडे आता मॅट होतं मॅटचा स्टॉक संपलेला आहे परवा मॅटचा स्टॉक येईल आपला मॅटचे दर सांगा की मॅट कुठे मॅटचे दर दर वेळेस अलग अलग समजा क्वालिटी वरती डिपेंड करतो आपण ते कधी आपण सुप्रीम चे आणतो कधी साईदर चे आणतो साईज किती त्याची साईज पाच ते सात पाच सात पाच सात आणि साधारण रेट अठराशे दोन एक वर्षाची वॉरंटी सगळ्यात महत्वाचा प्रश्न ही जर आता तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर बरेच लोक फोन करतील हो तर आ, होम डिलिव्हरी कशी द्याल होम डिलिव्हरी इथून सिडको बस स्टँड आपल्याला जवळ तिथून आपण बसणार त्यांना त्यांच्या होम डिलिव्हरी करणार खाद्य असो की सजावटी सजावटी फोन कुठलाही सामान असो कुठलाही देणार महाराष्ट्रात कोणतेही काम कोणत्याही हो देऊ रेटमध्ये तफावत होताच होते का नाही रेटमध्ये जे आपण सांगतोय ते फिक्स रेट आपल्याकडे हो मित्रांनो आपल्यासोबत होते सैन पळसकर जे की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याजवळ शहर पळशी म्हणून गाव आहे त्या गावचे रहिवासी आहे आणि त्यांचं त्यांनी बैलगाडा मालकांसाठी आणि मुख्या जनावरांसाठी व्यवस्था म्हणून त्यांनी एकाच छताखाली इतक्या मोठ्या खाद्याचं त्या ठिकाणी भरणा केलेलं आहे त्यात काजू बदाम असेल उडद डाळ असेल सरसो सरसो तेल असेल हिंद केसरी आणि राजा असं खाद्य असेल या बऱ्याचशा गोष्टी ज्या मुख्या जनावरांसाठी पाहिजे खाली मॅट लागती मॅट असेल अशा बऱ्याचशा गोष्टी तर नक्कीच मी डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देईल त्यावरती ते त्यांना संपर्क साधा आणि तुम्हाला पाहिजे ते माल ते खाद्य तुम्ही त्यांच्याकडनं अवेलेबल करून घ्या कलरच्या डब्या पण त्यांच्याकडे आहे असं कुठलंच सामान नाही मित्रांनो की त्यांच्याकडे तुम्हाला उपलब्ध होणार नाही त्यामुळे नक्की त्यांच्याशी संपर्क साधा अत्यंत कमी दरामध्ये तुम्हाला ते मटेरियल या ठिकाणी उपलब्ध होईल आणि प्रेक्षकांनी व्हिडिओ नक्कीच आवर्जून तुम्हाला फोन करतील खाद्याची मागणी करतील इतरही गोष्टीची मागणी करतील तर चॅनलवर वर जे लोक व्हिडिओ बघतील त्यांना तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून काही डिस्काउंट करशाल का करू ना सर तुमच्यासारखे माणसं इथपर्यंत आले आमच्यापर्यंत शंभर टक्के करू व्हिडिओच्या माध्यमातून आल्यावर त्यांच्यासाठी आपण करू शंभर टक्के चालेल धन्यवाद मित्रांनो आपल्या सोबत होते साईनाथ भाई पळसकर आणि नक्कीच आपल्या व्हिडिओ बघितल्याच्या नंतर त्यांना संपर्क साधा तुम्हाला कुठे <coughs> कुठे डिस्काउंट करून ते या ठिकाणी खाद्य उपलब्ध करून देतील धन्यवाद जय